सगळ्यांना माझा नमस्कार. आज आपण चिन्नूला भेटणार आहोत. ज्या चिन्नूच्या पोस्ट तुम्ही दररोज पाहता आणि तुम्हालाही प्रश्न पडला असेल की नेमकी चिन्नू अभ्यास करते तरी कसा, तर आज चिन्नूला मी तयार केलेला आहे की ती एक दोन वाक्य तुमच्याशी बोलणार आहे आणि तिची पियर या ठिकाणी आहे. बघूया ती आता आपल्याला या माध्यमातून काय सांगणार आहे. तर चिन्नू, चल सुरू कर.
माझे नाव चिन्नू आहे. ह्या इयत्ता मी सातवी वर्गात आहे. ज्ञानेश्वरी.
तुझ्या शाळेचं नाव काय?
शाळेचं नाव जि.प.प्रा.शाळा मंडगी आहे.
हां.
आज मी तुम्हाला
हां, ती कोण आहे?
माझी मैत्रीण ज्ञानेश्वरी बद्दल सांगणार आहे.
हां. हां. हां.
शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी विनंती.
हां, ओके.
आज ज्ञानेश्वरीने मला कोटी परीक्षा शिकवली मला.
हां, बरं चिन्नू, मला एक सांग, तुला जे आता अभ्यास यायला छान, याच्यामध्ये तुला खरंच ज्ञानेश्वरीची मदत झाली का?
झाली.
झाली का? बरं, तिच्यासोबत शिकायला तुला आवडते का?
आवडते.
मग आता आपण असं करू की तिला खूप छान शिकवता येते, तर तिला बदलून आपण दुसरा पियर देऊ तुला आता. चालेल का तुला ते? तिला काढूत आता, दुसऱ्याला देऊ तुला. चालेल का तुला ते? आवडेल का तुला ते? दुसऱ्यासोबत शिकायला आवडेल का? नाही, ज्ञानेश्वरीच पाहिजे?
ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरीच पाहिजे. बरं, आता आपण ज्ञानेश्वरीशी बोलू. ज्ञानेश्वरी, आता तू आम्हाला सांग की ही चिन्नू जी आहे, ही जेव्हा आपल्या शाळेमध्ये इयत्ता सातवीत होती, म्हणजे ती सातवीपासून ती आहेच आपल्याकडे, मग त्यावेळेला ती आधी आपले जेव्हा वर्ग सुरू असायचे तेव्हा ती कशी असायची आणि आता भविष्यवेधी शिक्षण पद्धतीमध्ये ती तुला कशी वाटत आहे?
पहिला ती कोणाला बोलत नसायची, एकटीच राहायची, कोणाची मदत घ्यायची नाही, अभ्यास करायची पण कोणी विचारत पण नव्हते तिला, तू काय करायलीस असं. मग आता या भविष्यवेधी शिक्षणामुळं तिला मैत्रीण मिळाली व शिकण्याची तिची इच्छा बी झाली आणि होत आहे, आवडत आहे तिला हे शिक्षण असं शिकण्याचं.
बरं, तुला काय वाटते की आता जे आपण FLNमध्ये काम करायलो, म्हणजे मुलांना मूलभूत साक्षरता आली पाहिजे, म्हणजे त्यांना चांगलं वाचता आलं पाहिजे आणि त्यांना जे वाचता येते त्यांना समजलं पाहिजे आणि गणितामध्ये संख्या वाचन आलं पाहिजे, संख्यावरच्या क्रिया, बेरीज वजाबाकी वगैरे आलं पाहिजे. तर तुला विश्वास आहे का का आपली चिन्नू ह्या 31 मार्चपर्यंत या गोष्टी करू शकेल का?
हो.
नक्की?
नक्की करू शकेल.
नक्की करू शकेल. तुला विश्वास आहे?
मला विश्वास आहे मी नक्की करू शकेल.
ओके. आणि चिन्नूचं काय म्हणणं आहे? चिन्नू, तुला काय वाटते? तुला विश्वास आहे का की तुला आता ह्या महिन्याच्या शेवटी शेवटीपर्यंत तुला हे सगळं जमेल का? जमेल. ओके. आणि मग यासाठी तू काय करणार आहेस मग?
रोज वाचणार.
रोज वाचणार. ओके. आणि
तर
अच्छा, तर आपल्या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत करनवाल मॅडम, यांना काही बोलायचं आहे का तुला?
बोलायचं.
बोलायचं आहे. काय म्हणायचं आहे त्यांना? काय म्हणणार आहेस करनवाल मॅडम यांना? काही संदेश द्यायचा आहे का तुला? बोल ना, काय म्हणणार आहेस तू?
मी त्यांची खूप आभार मानतो.
आभार मानतेस. ओके, धन्यवाद. बघा, चिन्नूने करनवाल मॅडम यांचे आभार मानलेले आहेत आणि भविष्यवेधी शिक्षण पद्धतीमुळे आमची चिन्नू आता आपल्याशी संवादसुद्धा साधायला लागलेली आहे. हळूहळू तिचे असे आम्ही एक एक भाग आपल्यापुढे सादर करणार आहोत. Thank you very much.